पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज शहर पत्रकार संघटना वतीने पत्रकार दिन साजरा. मिरजेत पत्रकार भवन उभारण्यास प्रशासनाचा हिरवा कंदील. पत्रकारांच्यात एकी असणं गरजेचं, माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की लोकशाहीतील चौथा स्तंभ असणारी माध्यमं ही अबाधित राखण्यासाठी पत्रकारांच्यात एकी असणं गरजेचं आहे. पत्रकारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शासन आणि प्रशासन हे नेहमी पत्रकारांच्या पाठीशी राहील असा विश्वास माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला. मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीने मिरजेत आयोजित करण्यात आलेल्या मराठी पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात डॉक्टर सुरेशभाऊ खाडे बोलत होते. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, मिरजेच्या तहसीलदार सौ अपर्णा धुमाळ मोरे, मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण रासकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजित सेठ, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, मिरज शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे हे उपस्थित होते. पत्रकारांच्यासाठी पत्रकार भवन उभारण्यास स्थानिक प्रशासनाने हिरवा कंदील दिला आहे, त्यासाठी मदत करण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जालिंदर हुलवान यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद सातपुते यांनी केले. प्रास्ताविक रवींद्र कांबळे यांनी तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ पत्रकार के. के. जाधव यांनी मांडले. पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय अण्णा कोरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. चौथा स्तंभ हा एकजुटीने आणि एका ताकदीने कायम असावा असं सांगून डॉक्टर सुरेश भाऊ खाडे पुढे म्हणाले, शासन आणि प्रशासन यांच्या कामातील उणिवा समोर आणण्याचं महत्त्वाचं काम माध्यम करत असतात, पण त्याचबरोबर माध्यमाने विकासात्मक आणि सकारात्मक बातम्यांना सुद्धा ठळकपणे प्रसिद्धी देणं गरजेचं आहे, असेही डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. बातमीतील आशय आणि बातमीचे सादरीकरण यावर ती बातमी लोकांच्या पुढे प्रभावीपणे पोहोचवली जात असते. दैनिक किंवा वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी या दोन्ही माध्यमातील पत्रकार हे निर्भीडपणे पत्रकारितेचे महत्त्वाचे काम प्रभावीपणे करत असतात. आपण सर्व माध्यमातील आणि संघटनातील पत्रकार आणि एकत्रित येऊन पत्रकार दिन साजरा करीत आहात, ही खरोखर चांगली गोष्ट आहे, असेही आमदार इद्रिस नायकवडी यांनी यावेळी सांगितलं. मिरज शहरामध्ये पत्रकारांचं भवन उभारणीसाठी शासनाकडे पाठपुरावा केला जाईल. शासन आणि प्रशासन पातळीवर पत्रकारांच्या सोबत बैठक आयोजित केल्या जातील. त्याचबरोबर पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी आपण पत्रकारांच्या सोबत राहू असा विश्वास जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी व्यक्त केला. प्रत्येक वेळी विरोधाला विरोधी करून चालत नाही आणि प्रत्येक गोष्टीला समर्थन देऊन सुद्धा चालत नाही. म्हणून लोकशाहीमध्ये माध्यमांच्याकडून वस्तुनिष्ठ टीकात्मक समीक्षा होणे देखील गरजेचं असतं, असं सांगून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता पुढे म्हणाले, मिरजेतील पत्रकारांच्यासाठी पत्रकार भवनच्या जागेसाठी महापालिकेकडून सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असा विश्वासही आयुक्त शुभम गुप्ता यांनी व्यक्त केला. वस्तुनिष्ठ माहिती पोहोचवण्याबरोबरच लोकांची मतं बनवण्यामध्ये माध्यमही फार महत्त्वाची भूमिका बजावत असतात, असं सांगून मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा पुढे म्हणाले, माध्यमांची विश्वासार्हता ही फार महत्त्वाची आहे. त्याचबरोबर लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी माध्यमाने निर्भीडपणे आपली पत्रकारिता करणे गरजेचे आहे. माध्यमात होत असलेल्या वेगवान बदलांच्या पार्श्वभूमीवर सर्वच माध्यमांनी जलद बातमी देत असताना ती माहिती तपासून आणि वस्तुनिष्ठ माहितीच्या आधारेच द्यावी, असं मतही पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी व्यक्त केलं. मिरजेतील पत्रकार भवनसाठी प्रशासनातील अधिकारी म्हणून मी ग्वाही देते की पत्रकारांच्या प्रस्ताव दिल्यानंतर लवकरात लवकर महसूल विभागाकडून आवश्यकता सर्व कागदोपत्री पूर्तता पूर्ण करून दिल्या जातील, अशी ग्वाही मिरजेच्या तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे यांनी दिल्या. यावेळी मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद सातपुते, के. के. जाधव, दिगंबर शिंदे, जालिंदर हुलवान, रवींद्र कांबळे, गणेश आवळे, जगदीश धुळबुळू, शंकर भोसले, उदय रावळ, प्रशांत नाईक, विनायक क्षीरसागर, राहुल मोरे, राजेंद्र कांबळे, युवराज सोनवणे, सुशांत घोरपडे, इम्तियाज शेख, जमीर रहमतपुरे, आदी माने, तोहिद मुल्ला, कौसेन मुल्ला, सागर घाडगे, गीतांजली पाटील, प्रज्ञा म्हेत्रे, मयुरी देशपांडे, विनायक तांबोळकर, सूर्यकांत कोकडे, धनंजय पाठक, राकेश कोळेकर, संजय माने, विक्रांत लोंढे, विशाल जाधव, मल्हारी ओमासे, सुशांत नलावडे, आबिद शेख, बाळासाहेब गुरव, आयुब खान जमादार, सलीम मुल्ला, अनिल कांबळे, राहुल कांबळे, सुनील पाटील, विनायक सूर्यवंशी, सलीम अत्तार, धनंजय हलकर, शाहबाज मुतवल्ली, मुस्तफा बुजरुक, चंद्रकांत जाधव, संदेश लगाडे, गणेश वायदंडे, तेजस ढेरे, दीपक सकट, विनायक बने, मनोहर गुरणे, यश ढवळे, आदिल मकानदार, नजीर शेख, हेमंत काळे, दीपक कुंभार, नौशाद मुल्ला, अल्ताफ खतीब, जे. वाय. पाटील, दीपक ढवळे, के. सय्यद, राजू पाटील, महेश भिसे, संग्राम निंबाळकर, चंद्रकांत गायकवाड, आप्पा पाटणकर, तास कांबळे, राजेंद्र पाटील, इम्रान मुल्ला, सलीम मुल्ला, नंदकुमार ऐवारे, पैगंबर मुलानी, मोहम्मद अत्तार, बंडू चौगुले आणि समीर फौजदार आदी पत्रकार उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe.
परत मानवंदना ह्या जसं बंद केल्या तसं आम्ही गुच्छ बंद केलं, गुच्छ देणं बंद केलंय. आम्ही आता झाड देतोय. त्याचबरोबर अध्यक्ष स्टेजवर नाही आहे तुमच्यावर. आम्हाला मानपान, पुढारपण किंवा मीपणा नको आहे. आम्हाला आमच्या पत्रकारांसाठी काहीतरी करायचं आहे.
मला काय व्यासपीठावर बोलायची सवय नाही, भाषण करायची सवय नाही, पण आमच्या पत्रकारांसाठी काहीतरी करायचं आहे म्हणून हे परिवर्तन. त्या निमित्ताने एवढंच सांगतो, मी थांबतो. जय हिंद, जय.
मीडिया हे लोकांची मते व्यक्त होण्याकरता महत्त्वाचं आहे. लोकांना काय वाटतं हे सुद्धा मीडियाच्या म्हणजे आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यासोबतच दुसरं म्हणजे लोकांपर्यंत तथ्य पोहोचवण्याकरता जे काही तथ्य आहे, ज्या काही फॅक्ट्स आहेत, त्या लोकांपर्यंत जशाला तशा, कुठलाही रंग न लागता, कुठलाही त्यामध्ये डिस्टॉर्शन किंवा कमी किंवा जास्त न करता, मात्रा कमी जास्त न करता किंवा तीव्रता कमी जास्त न करता लोकांपर्यंत जे जसं आहे ते तसं पोहोचवण्यासाठी मीडिया खूप महत्त्वाची भूमिका बजावतोय. पहिला जो इश्यू आहे तो आहे विश्वासार्हता, क्रेडिबिलिटी. माध्यमांची विश्वासार्हता ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण एखादं वर्तमानपत्र ज्यावेळेस माझ्या घरी येतं त्यावेळेस माझा विश्वास असतो की ह्यामध्ये लिहिलेलं सगळं खरं आहे आणि त्या विश्वासाने मी ती बातमी वाचत असतो एक वाचक म्हणून. ती वाचत असताना ती विश्वासार्हता सर्व माध्यमांनी कायम ठेवणं अतिशय आवश्यक आहे. आणि दुसरं आहे त्याच्याच संबंधित फेक न्यूज, हे आपण कायम ऐकतो. फेक न्यूज सुद्धा एक असा प्रकार आहे ज्याने कुठेतरी लोकांचं चुकीचं मत बनवायला प्रयत्न केला जातो किंवा लोकांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवल्या जाते. त्यानंतर तिसरा आहे राजकीय आणि व्यावसायिक हस्तक्षेप, कमर्शियल अँड पॉलिटिकल इंटरफरन्स. हे सुद्धा आपण जर बघितलं की एक इंट्रोस्पेक्शनसाठी प्रश्न आहे. तुम्ही स्वतः एखादी बातमी लिहित असताना त्याचा ड्राफ्ट लिहून झाल्यानंतर तुमच्या मनात जे प्रश्न येतात ते सगळं म्हणजे सेल्फ सेन्सरशिप, स्वतःच सेन्सरशिप स्वतःच्या बातमीला केलेली, की मी हे जर छापलं तर कुणाला काय वाटेल, ह्याचा तुम्ही केलेला विचार म्हणजे सेल्फ सेन्सरशिप. आणि यामध्ये बऱ्याचदा आपण विचार करतो हे असं झालेलं आहे, मी लिहिलंय, हे असं जर लिहिलं तर कुणाला काय फरक पडेल, ह्यांना फरक पडेल का, त्यांना फरक पडेल का, हा आपण विचार केल्यानंतर बातमीमध्ये जर काही बदल केला तर त्याची जबाबदारी आपली, कारण तो आपण तथ्यामध्ये केलेला बदल असेल किंवा तथ्याच्या मांडणीमध्ये केलेला बदल असेल, जेणेकरून 100% जो अर्थ जसा पोचायला पाहिजे तो न पोचता कुठेतरी त्यामध्ये कमी जास्त होईल. हे झालं सेल्फ सेन्सरशिप. हा सुद्धा मीडियासमोरचा सध्या एक खूप मोठा भेडसावणारा प्रश्न मला वाटतो. हे सगळं मी बोलतोय पोलीस अधिकारी म्हणून नाही, एक वाचक म्हणून, आपल्यातलेच एक नागरिक म्हणून बोलतो आहे.
याच्यामध्ये राहिलं की काही आपले पत्रकार भवनच्या बाबतीमध्ये जी काही जागा मागणीचा प्रस्ताव असेल, एक प्रशासन म्हणून मी ग्वाही देते की माझ्या कार्यकालावधीमध्ये आपण जर तो प्रस्ताव दिला तर शक्यतो महानगरपालिका एरियामधल्या जागा असल्यामुळे ज्याच्यावरती महाराष्ट्र शासन आहे आणि पूर्वी तुमचा जो प्रस्ताव यापूर्वी तुम्ही दिलेला असेल तो कोणत्या स्टेजला आहे मला माहीत नाही आहे, कारण मी आल्यापासून हा पहिल्यांदा विषय निघालेला आहे. त्यामुळं जुने जे काही प्रस्ताव असतील ते कागदपत्र आणि एखादा सिटी सर्वे नंबर असेल किंवा गट नंबर अजून असेल तर ते कागदपत्र दिले तर आपण सकारात्मक रीतीने आपण तो प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी सरांकडे देऊ. आणि मला वाटतंय आपलं सरकार स्थापन झाल्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील पत्रकारांसाठी या बाबतीमध्ये घोषणा केलेली आहे आणि पत्रकार भवन होणं हा तुमचा हक्क आहे. त्यामुळं फक्त जी जागेचे कागदपत्र आहेत आम्ही त्यामध्ये आपल्याला प्रशासन म्हणून जे काही आवश्यक आमच्याकडचे दाखले आहेत ते देऊन आपण पॉझिटिव्हली प्रस्ताव पाठवू. फक्त त्यामध्ये आपल्याकडून लवकर पावलं उचलण्याची गरज आहे. मी ही ग्वाही देऊन आपल्याला परत एकदा शुभेच्छा व्यक्त करते आणि धन्यवाद.
की हे दोन्ही बाबी सांगण्याचा अर्थ असा आहे की कुठल्याही पत्रकाराच्या वृत्तपत्राच्या खूप मोठी जबाबदारी असते, त्यासाठी कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम अतिशय महत्त्वाचे आहे. नुसतं स्तुती करायचे त्याचा पण उपयोग नाही, नुसतं विरोध करायचे त्याचा पण उपयोग नाही, पण कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम जर राहिला तरी आम्हाला पण टोजवर तुम्ही ठेवू शकतात. आम्हाला पण प्रत्येक वेळी असं वाटतं की हे अगदी याचप्रमाणे झाला पाहिजे, नियमाप्रमाणे असाच केला गेला पाहिजे, दुसरा काही याचा पर्याय नाही केला तर पत्रकार आपल्याला त्याप्रमाणे प्रश्न विचारतील. आणि त्या प्रकारची तुमची भूमिका असली तर आम्ही नेहमी चांगल्या प्रकारे काम करू शकतो आणि कुठले तरी जे महत्त्वाचे निर्णय असतात त्यासाठी तुमचा सपोर्ट अतिशय महत्त्वाचा असते. तर तुमचे जे आमदार साहेबासोबत समोर तुम्ही जे विषय मांडले तर त्यामध्ये काही महानगरपालिकेचं सहकार्य लागेल, जसं तुम्ही म्हटलं की मागच्या वेळी सुद्धा आयुक्तांनी काही पत्र दिला होता, तर त्यासाठी जे सहकार्याची अपेक्षा असेल ते 100% महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येईल.
एखादी बातमी वाचल्यानंतर तुम्ही ती बातमीचं सादरीकरण कसं करता, सादरीकरण करता करता तुमचे विचार काय अपेक्षित आहे समाजाला ह्या घटनेतनं किंवा ह्या बातमीतनं, हे तुम्ही जे मांडता ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं की त्या दृष्टिकोनातून आता सगळेच जण चालतायत. सर्वांनी झालेला बदल हा स्वीकारलेला आहे. जे काही युगानुसार बदल झाला आहे तो स्वीकारलेला आहे, तो स्वीकारलाच पाहिजे. आता वृत्तपत्र म्हणजे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया ह्यात फार उपयोग करून, फरक करून, फारकत करून चालणार नाही, कारण तिथेही काम करणारा पत्रकारच आहे, इथेही काम करणारा पत्रकारच आहे आणि दोघांची धडपड तीच असते. फक्त प्रिंटला एक आहे की प्रिंटला 24 आवर्स थांबावं लागतं आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवायला, आपलं म्हणणं सादरीकरण करायला. इलेक्ट्रॉनिकला तसं नाही आहे. इलेक्ट्रॉनिकला 2 मिनिटात तुम्ही इकडचं तिकडं, तिकडचं इकडं होऊन सगळं ते जो असेल विषय तुम्ही लोकांच्या पुढे मांडू शकता. फक्त एक आहे की पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण सर्वच पत्रकार एकत्रित करण्याचा बराच प्रयत्न सर्वांनी केला आहे. मी आता एक मित्र म्हणून बोलतोय, तुमचं काही इथलं आमदार पुढारी वगैरे हे नाही, मित्र म्हणून बोलतोय.
सर्वांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. आता एका पत्रकार दिनाला जर तीन तीन कार्यक्रम व्हायला लागले तर हा चौथा स्तंभ दुभंगला का आमचा महत्वाचा. चौथा स्तंभ म्हणतो आम्ही तुम्हाला आदरानं, आणि तुमची जागा आहे ती, महत्व आहे तुमचं, पण तो स्तंभ दुभंगायला देऊ नका. दुभंगू नये तो स्तंभ, याची दक्षता सर्वांनी घ्या. चांगलं काम सगळेच जण करतायत.
पटला की चौथा स्तंभ हा कायम एकजुटीने एका ताकदीनं असावा, हे मला पटलं. पण एक का येतात दोन कामं आहेत. एक, तुम्ही चांगलं काम करता, तुम्ही सांगून दाखवता, तुम्ही मार्गदर्शन करता, इलेक्शन करताना विचार करून इलेक्शन करता, त्यामुळे हे प्रशासन तुमच्याबरोबर. आम्ही का म्हणून येतो की आम्हालाही मार्गदर्शन मिळतं. एखादा बाबा काय आलं, पेपर वाचतो आम्ही, सगळ्या पेपर बघितले किंवा मीडिया बघितले, बाबा हा रस्ता खराब झालाय. आता तो आमच्या नजरेत आला नसेल तरी आम्ही तो शेवटी जातोच आम्ही. हा रस्ता खराब झाला म्हणून पेपर आलो होतो, बाबा काय झालं बाबा, चला तो रस्ता करून टाका. हे एक मार्गदर्शन चांगलं मिळतं आपल्याला. पण जे महत्वाचे विकासाचे असतील, एखादे चांगले कार्यक्रम होत असतील, एखादा चांगला वक्ता येत असेल, चांगला अधिकारी येत असेल, डिपार्टमेंटचे एखादे चांगले कार्यक्रम होत असतील, तर हे कार्यक्रम फ्रंट पेजला घ्या ना. आपल्याला मी धन्यवाद देईन की आपण विधानसभेला खूप सहकार्य केलं, खूप चांगलं काम केलं आमच्याबरोबर. तसं काय आम्ही निगेटिव्ह नव्हतोच, त्यामुळे काय विषय नव्हता तसा काय, पण चांगलं सहकार्य केलं, त्याबरोबर मी धन्यवाद देतो आपल्याला. असंच सहकार्य, असंच मार्गदर्शन, असंच पाठबळ आपलं आमच्या पाठीशी आपण ठेवावं. निश्चितच तुमच्या माध्यमातून निश्चित ह्या नगरीची काही सुधारणा असेल, काय लौकिक करायचं असेल, बाकीच्या गोष्टी करता असतील करण्याच्या, निश्चित आम्हाला पाठबळ मिळेल, आम्ही ते करू. पण निश्चित.